नर्मदे हर. बुधनी इथून सकाळी सात वाजता प्रस्थान करून आपला परिक्रमा मार्ग अनुकरण करत पुढील प्रवासासाठी निघालो. आणि आजचं वातावरण साधारण कमी आहे, थंडीसुद्धा कमी आहे आणि धुकं कमी आहे. होऊ शकते शहराच्या वातावरणामुळे धुकं नसेल, पण आज वातावरण चांगलं आहे. थंडी आहेच, साधारण कमी आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. दुपारचे साडे अकरा वाजलेत आणि या ठिकाणी आम्ही पोहोचलो. या क्षेत्राचं नाव आहे बांद्राभान. इथे भार्गव ऋषी आश्रमसुद्धा आहे आणि समोरच मा नर्मदा आणि तवा अशा दोन दिव्य नद्यांचा संगम आहे. फार सुंदर संगम आहे हे. या दिशेला नर्मदा मैया येते आणि समोरून तवा नदी येते. हा तवा नदी संगम आहे आणि दिव्य मैयाचं पात्र आहे. अतिशय सुंदर दर्शनीय पात्र आहे. नर्मदे हर. मात गंगे हर जटाशंकर हर नम पार्वती पते हर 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 महादेव. नर्मदे हर. रस्त्याने चालत असताना रोडचे इथे काम चालू आहे आणि ही एक मशीन आढळली. पॉवर स्क्रीन नावाचे कंपनीचे प्रोडक्शन आहे आणि हे पोर्टेबल क्रशर आहे. क्रशर म्हणजे ही मोठी मोठी दगडं जेसीबीने काढलेली, त्याचं बारीक करून याच रस्त्याच्या उपयोगासाठी ही मशीन दिसते. नर्मदे हर. जेसीबीने पुढं रोडचं काम चालू आहे. नर्मदे हर. बाबाजी मागून गाडीवर आले आणि इथे चहा प्रसादी देऊन राहिले. आणि दोन हजार तेवीसमध्ये ज्यावेळेस मी मोटरसायकलला आलो होतो त्यावेळेस बाबाजी उन्हाळ्याचा काळ असल्यामुळे त्यावेळेस छाच छाच सेवा देत होते बाबाजी. नर्मदे हर.
नर्मदे.
दोनों के लिए इन्हीं के हाथ में दे दो.
महाराज लगे हैं सेवा में.
हाँ,
अरे सेवाई में तो सब कुछ है.
नर्मदे हर.
क्या रखा है बाबा जी?
नर्मदे हर.
तुम भी लो.
नर्मदे हर. आता आम्ही आलो इथे मा नर्मदा परिक्रमा सदाव्रत सेवा हे ठिकाण आहे शहागंज. दुपारचे तीन वाजून पाच मिनटं झालेत आणि इथे बाबाजींनी आम्हाला सुंदर प्रकारे बालभोग प्रसादी आणि त्याचबरोबर पूजा साहित्यसुद्धा या ठिकाणी वितरित करतात बाबाजी. आणि यांची गेल्या पंधरा वर्षापासून ही सेवा चालू आहे, सदाव्रत सेवा. तर या सदाव्रत सेवेमध्ये सगळ्यांना बस बाबा एक दिवस नर्मदे.
हाँ, रख लो धूपबत्ती कपूर और दे दो.
हां.
मध्ये आज रात्री विश्राम या ठिकाणी आहे. हे आहे शहागंज येथील सीडी घाट, सीडी घाट हे क्षेत्र. आणि इथे सुंदर समोर मैयाचा प्रशस्त किनारा आहे. नर्मदे हर. अशा प्रकारे सुंदर चित्र या ठिकाणी काढलं आहे. आणि हा समोर मैयाचा तट आणि याच ठिकाणी शहागंज येथील सीडी घाट. नर्मदे हर मात गंगे हर जटाशंकर. घाटावर थोडी शेतीसुद्धा आहे. नर्मदे हर.